महाराष्ट्राने पाहिलं दोघ भाऊ एकत्र आले परंतु सर्वांची नजर राज साहेब काय बोलता याच्यावर होती राज साहेब नेमकं त्यांच्या भाषणाचा रूप कुणाकडे आहे ते आपल्या मांडणी कशी करतायत याच्याकडे कर सर्व संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आणि तुम्ही पाहिलं असेल राज साहेबांनी अत्यंत संयमी आम्ही जरी विरोधात असलो तरी आम्ही त्यांची तारीफ यासाठी करतो की त्यांनी अत्यंत संयमी आणि मुद्दे मुद्देसूद ज्याला म्हणतात ते भाषण त्यांनी केलं मराठी का हवी हिंदी का नको घडलेल्या घटनेवर आधारित त्यांचं ते भाषण होत मला वाटतं लोकांना सुद्धा त्यांचं ते भाषण आवडलं असं काही लोक याचा राजकीय अंदाज लावायच्या भांगडीत पडले होते की आता राजधान उद्धव साहेब एकत्र आले मग आता काय होणार मग पुढची युती कशी होणार मग आणखी काय होणार काहीही नाही मराठी माणसाची एकजूट दाखवण्यासाठी आम्ही एकत्र आलो असं राज साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे त्या मेळाव्यामध्ये सुप्रियाताई होत्या जितेंद्र रावड होते काही कॉम्रेड होते त्यांनी सुद्धा मला वाटतं हीच आठ टाकली असेल की तुम्ही कोणत्याही राजकीय पक्षाची युतीबद्दलच यामध्ये काही बोलायचं नाही पण तरी एकीकडे एक उबाट्याचं भाषण पाहिलं तर तेच होत पुन्हा तेच टोमने मारणं होतं तेच ते विषय होतात मनावर तसं ते प्रभावीपणे लोकांच्या मनावर बिंबवलं गेलं नाही एक सामान्य नागरिक म्हणून जरी मला विचारलं तर राज साहेबांच्या भाषणाला जो उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांनी दिला तो उभट्याला मिळालेला नाही म्हणून काही लोकांनी जे काही मनाचे मांडे मनातल्या मनात मांडले होते की आता आपण सर्वजण एक आलेलो आहोत आता आप सब कुछ अलबेल आहे तसा प्रकार ते घडलेलं नाही हे मला या ठिकाणी नमूद करायचे आणि शेवटी सुद्धा अनेकांनी प्रयत्न करून पाहिला की एका एक एकमेकांनी एकमेकाच्या हातामध्ये हात घ्यावा काही ते उंच करावेत तो त्या दोघांनी ते केल्याचे कुठं दिसून आलेले नाही म्हणून हा मेळावा मराठी भाषेसाठी होता मराठी माणसासाठी होता फक्त याच्यातून अंदाज काढला जातो मला पुढे आला काही म्हणतो आणि काय संबंध आला मेळाव्याचा त्या सगळ्या गोष्टीचा दरवेळेला टोमणे मारण याशिवाय दुसरं उद्योग नाही का तुम्ही जय गुजरात मधले नाही तुम्ही लुंग घालून डान्स केला नाही त्या तुमच्या नेता तिथे बसलेल्या आहेत त्यांनी तुमच्यावर कमेंट्स केलेल्या आहेत लुंगी लुंगी डास ते तिनेच करून दाखवलेला आहे म्हणून तुम्ही जे केलं ते सर्वच बरोबर असं का समजतात आणि शिंदेसाहेबांनी काही चुकीचं बोललंच नव्हतं एक समाज त्या ठिकाणी बसलेला समाजा का त्या समाजाबद्दलचा असलेला तो शब्द वापरला म्हणून ते काही पाकिस्तानतून आलेले गुजराती बांधव नाहीत ते त्यांनी सुद्धा स्पष्ट केलं का त्यांना दूर लोटायचा प्रयत्न करतायत आपण एखाद्या समाजाच्या कार्यक्रम मध्ये गेलो तर त्या समाजाच्या अनुसरून आपण घोषवाक्य तयार करत असतो बजारा समाजाच्या कार्यक्रम सला म्हणतो असंच अनेक ठिकाणी ज्या ज्या प्रांतामध्ये जातो किंवा ज्या ज्या प्रांताचे लोक एका ठिकाणी येतात त्या टायमाला त्याच पद्धतीने बोलावं लागतं आता हे हिंदी भाषेला जे काही विरोध करत होते यांनी उत्तर प्रदेशाचा यांचा मेळावा घेतला नाही का ठाण्याला तिथे हिंदीमध्ये भाषण केलं नाही का के ना मग तुम्ही हिंदी भाषेत झालात का परंतु फेक नेरेटिव्ह सेट करायचा आणि त्याच्यावर भाष्य करायचं त्याच्यावर राजकारणामध्ये काहीतरी मोठं काहीतरी वादळ उठल्याचा आविर्भाव आणायचा हे मला वाटतं योग्य नाहीये उत्तर प्रदेशाच्या मेळाव्यामध्ये घेतलेले मेळावे यांनी आणि त्याच्यामध्ये हिंदीमध्ये चांगलं भाषण केलेलं म्हणून मराठीचा अभिमान किंवा स्वाभिमान गाडला गेला असं म्हणायचंय का तसं होत नसतं मराठी भाषा ही प्रामुख्याने आणि प्राधान्याने ही आमची मातृभाषा आहे म्हणून त्या मराठीच्या भाषेला कोणीही नक लावू शकत नाही मराठी सक्तीचे तर झाले आहेच आहे पण मराठीचा अपमान करणाऱ्याला सुद्धा कोणीही माफ करणार नाही हे आधोरेखित आहे पुन्हा मुंबई पासून महाराष्ट्र तोडण्याची तो भाषा त्याच्यासाठी असलेलं हे काय षडयंत्र असं काही समजायचं कारण नव्हतं परंतु आता राजकारणामध्ये कुठेतरी हवा तयार करावं हो लागते ना ती हवा तयार करायचा त्यांनी प्रयत्न केला आणि मला वाटतं त्याच्यातून एवढं काही निष्पन्न होणार नाही आम्ही एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी असं उद्धव ठाकरे पण राज ठाकरे आधळ एकत्र राखू राज राजसाहेबांचं उद्धव साहेब भाषण करत असताना राजसाहेबांचा चेहरा तुम्ही पहा कुठेही त्यांच्या चेहऱ्यावर कोणतीही रिॲक्शन नव्हती कोणतही त्यांच्या भाषणाला कुठेही त्यांच्याकडून टाळी पडलेली नव्हती ते अत्यंत गांभीर्यानं त्या सर्व गोष्टीकडे पाहत होते घटनेकडे पाहत होते तुम्ही पहा तुमच्या गंभीरपणे आणि म्हणून त्यांनी हा कधी उल्लेख केलेला नाही कोणताही झेंडा नसलेला कार्यक्रम म्हणून राजसाहेबांची त्या कार्यक्रमाला उपस्थिती होते हे स्ट्रॅटेजिक वाटतं राजण्याबाबत वाचण्याबाबत काहीच न आणि उदयचं बोलणं राजसाहेबांनी सरळ सरळ कमिटमेंट केली असावी मी येईन मला मराठीबद्दल जे वाटतं ते मी बोलेल त्या व्यतिरिक्त मी काही बोलणार नाही आणि कुणावर टीकाही करणार आणि तेच साहेबांनी केलं म्हणून बाना ज्याला म्हणतात ना तो राजसाहेबांनी टिकवला आम्ही त्यांची प्रशंसा यासाठी करतोय की मूळ मुद्दा ला भरकट न ठेवता त्याच्यावरच बोलणं हे राजसाहेबांनी आज दाखवून दिलं कुठे दुजोरा दिला हा काय युतीचा मेळावा नव्हताच मराठी भाषेवर प्रेम दाखवण्यासाठी एकत्र आलेल्या अनेक नेत्यापैकी त्या दोन नेत्यांनी प्रमुख बोलावं अशी त्यांची भूमिका होती म्हणून त्याच्यावर तुम्ही जर पाहिलं तर कोणाची ही वेगळी रिॲक्शन नाही त्यांनी सांगितलं की मराठी मुद्दा म्हणून आम्ही एकत्र आलो जो मुद्दा त्यांचाही आहे आमचाही आहे मराठीसाठी आम्ही वाटेल ते करू हे आमची सुद्धा धारणा आहे आम्ही त्या पद्धतीने आमचा कारभार तसाच करतो एकत्र आम्ही एकत्र राहण्यासाठी त्यांनी सांगितलंय राजनेत्यांना त्यांना दुजारो दिलाय का एकत्र या एकत्र राहा त्याच्याबद्दल आम्हाला काही त्याच्याबद्दल वाईट वाटायचं काहीच कारण नाहीये राजन साहेब एकत्र झाले म्हणून आमच्या पोटात दुखायला लागलं ला। असं समजण्याचं कोणतंही का कारण नाही गैरसमज करून घेऊ नका असं असं वाटवू देऊ नका ना नाही आता ते एकत्र तर आमचं काय होईल मग आम्हाला आम्ही घाबरले आहोत भेलेलो आहोत आणि ते एकत्र येऊ नये म्हणून देव डुबून बसलेलं असं समजण्याचं काहीच कारण नाही ते एकत्र आले तर आम्हाला त्याचा आनंद आहे राज ठाकरे असंही भाषणामध्ये आम्ही त्यात राहतात विषयाला धरून बोलले ना साहेब या मराठी भाषेसाठी एकत्र आलो था। हे होत राहतात होत राहतात तुटत राहतात त्याच्याबद्दलच काही देणं घेणं त्यांनी ठेवलंच नाही अत्यंत परखडपणे भूमिका मांडली त्यांनी सरळ सांगितलं ही काय कोणत्या पक्षाची युती नाही वीस वर्षानंतर साहेब आणि उद्धव साहेब एकत्र आले आता महानगरपालिकेवर भगवा फडकू अशी कुठे घोषणा आहे का त्याच्यात काहीच नाहीये नो पॉलिटिक्स हे साहेबांनी जपलं उद्धव साहेबांनी ठरल्याप्रमाणे मला सत्तेहून काढलं माझी सत्ता हिसकून घेतली बंडखोरी केली गद्दार झाले हे सगळं त्यांचे वाक्य होते म्हणून आता लोकांना राजच भाषण आज भावलं त्यांचं असं म्हणणं होतं की अनेक लोक आता बाबा गोवाल नाही होत असतील काही दाडे लावतील आणि अस्वस्थ होतील माझं एकत्र पाहून हा मराठीचा मुद्दा होऊ शकतो का हा तुम्ही कार्यक्रम कोणता घेताय हे बाबा बुवा बाजी सगळं करणं हे तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती हे कोण करत हे सगळं चांगलं सगळ्या महाराष्ट्राला माहिती किती बाबा असतात हे माहिती माहितीये तुम्ही सांगितलं नाही तरी लोकांना लोक आंधळे ते लोक पाहतायत म्हणून तुम्ही इतरांची चिंता करू नका एक लक्षात ठेव मी पुन्हा पुन्हा सांगतो राजसाहेबांनी चालवलेला वीस वर्षाचा एक खांबी तंबू हा मोठ्या कष्टाने चालवला होता त्याच्यातले लोक हे इतर पक्षात जाणाऱ्याची संख्या कमी आहे तेवढ्याच कितीतरी पटीनं उभाटातले लोक इतर पक्षात जाताना आपल्याला पाहायला मिळतात म्हणून पडझड राजसाहेबांच्या पक्षाची नव्हती झाली पडझड ही उभाटा गटाची झाली त्यामुळं त्यांना ह्याची आवश्यकता होती आणि आज त्यांना समाधान लाभलं असेल की आपल्या बरोबर कोणतरी आहे असं वाटतं असं नसतं युती इतके सहजासहजी होणार नाही तुम्ही यात पाहिलं काँग्रेस आलेली नाही राष्ट्रवादीचे दोन जण आलेले आहेत त्यांना कितपत अधिकारी माहीत नाही आणि मग राजबरोबर जायचे की नाही हा मोठा निर्णय पक्षाचे वरिष्ठ नेते येत असतात म्हणून त्याच्याबद्दल आज युती होईल का नाही परंतु उद्धव साहेबांची आणि राजसाहेबांची जर युती झाली तर मला वाटतं आघाडी महाविकास आघाडी हे अस्तित्वात राहणार नाही निश्चित हो। साकार साकारवावं बाळासाहेबांचं स्वप्न साकार करण्यासाठीच आम्ही लढतोय आम्हालाही त्याच त्यांची जी भूमिका होती त्याच भूमिकेतून आमचंही काम चाल चालू राहणार आहे आणि म्हणून आम्ही कधी आमच्याकडून चूक कामा कामाने याची काळजी घेत असतो कोणी आम्हाला मार्गदर्शन केलं तर आम्ही त्याचा स्वीकार सुद्धा करत असतो हे बाळासाहेबांना कमलं नाही ते फडणवीसांनी करून दाखवतो हे म्हणते आम्हा दोघांना एकत्र आणि हेच वाटते उद्धव ठाकरे बोलताना म्हणले की अनाजी पंधरा एकत्र ताँगा। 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 राज साहेबांनी भाषेत बोललं त्या भाषेला एक अर्थ होता वाईटातून सुद्धा चांगलं घडत किंवा देवेंद्र फडणवीसच्या हातून आम्हाला एकत्र आणण्याचा प्रयत्न म्हणजे झाला प्रयत्न झाला आम्ही एकत्र आलो पण उद्धव साहेबांनी आमच्या तर अंतरपाठ काढला म्हणजे कोण नवरा होतं कोण नवरी होत हेच कळायला ना मार्ग नाही म्हणून आणखीनही त्यांच्या मनामध्ये असलेली खतखत ते बोलून दाखवलेली सिरियसली सांगतो ही युती होणार नाही का होणार नाही <laughs> असं तुम्हाला वाटत असं चित्र दाखवलं कोण चावले का होणार नाही असं तुम्हाला आम्हाला राज साहेबांचा स्वभाव माहिती आहे उद्धव साहेबांचा स्वभाव माहितीये पक्षासाठी काय करायची कोणती भूमिका घ्यायची हे रासाहेब चांगले जाणून आहेत आणि हे पहिलं पाऊल जरी टाकलं असलं तर अनेक सिड्या चढल्यानंतर आपमध्ये मंदिरामध्ये प्रवेश मिळणार म्हणून तेवढा कालावधी हो आपल्याला वाट पाहावी लागेल आज आपण त्याच्या युतीवर बोलणं सुद्धा उचित होणार नाही असं मला वाटतं तर ही युती झाली तर असं म्हटलं आहे की तुम्हाला आपल्या पक्षाला म्हणजे एकत्र तर्थ येणं ने ने हे तुम्हाला नाही असे कसं कोणताही आमच्यावर त्याचा परिणाम होणार नाही आम्ही ज्या पद्धतीने अडीच वर्षामध्ये कारभार केलाय लोकांनी आम्हाला तेवढा सपोर्ट केलाय आज गेल्या वेळेला जे काही आमचे चाळीस पन्नास आमदार होते ते साठ झाले होते म्हणून कुठेही आम्हाला यांचा एकत्र येण्याने परिणाम होणार नाही हे एकत्र आल्याने पक्षांतर्गतच त्यांना एकमेकाला फटका जरूर बसेल आणि म्हणून ते ये एकत्र येण्याची शक्यता कमी वाटते तरी जोपर्यंत या युतीच्या बोलण्या होणार नाही तोपर्यंत त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही सगळ्यांचे मित्र आहेत उद्या त्यांची युती जरी झाली ना तर राजसाहेब संकुचित नाही ते उद्या जरी मी म्हणलो राजसाहेब मला भेटायला यायचे तर राजसाहेब नाही म्हणणार नाही राजकारण वेगळं असतं मैत्री वेगळे असते आणि ते राजसाहेबांनी जपलं आहे म्हणून त्यांच्याकडे प्रत्येक पक्षाचे नेते जातात ते सुद्धा प्रत्येक पक्षाच्या नेत्यांकडे जातात म्हणून हे जे वैचारिक एकमेकांची भेट आहे ना ती राजसाहेबांनी कधीही टाळलेली नाही गुंडगिरी कशाला म्हणतात ते संजय राऊतला पहिले समजलं पाहिजे दलाली करणं एक सारखं सोपं नाही आहे गुंडगिरी करणं बोलून दलाली करता येते गुंडगिरी करायला मनगटात ताकद असत घ्या परदेशात भरारी तेही सर्वसामान्यांना परवडणारी एक रुपया भरा आणि थायलंड मध्ये फिरा सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये पॅकेज मध्ये विमान प्रवास हॉटेल ब्रेकफास्ट ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोप तफिरा संपर्क डबल सेवन सिक्स सेवन नाईन एट नाईन